लवकर मृत्यू आणणाऱ्या शरीराच्या 9 घातक सवयी. 1. लघवी थांबून ठेवणे. तुम्ही जर सतत लघवी थांबून ठेवत असाल तर मूत्रपिंडाला गंभीररित्या इन्फेक्शन होण्याचा धोका वाढतो. 2. अर्धवट श्वास घेणे. तुम्ही सतत जर अर्धवट श्वास घेत असाल तर शरीराला ऑक्सिजन कमी मिळतो व एकाग्रता कमी होते. 3. सतत बोटं मोडत राहणे. तुम्ही जर सतत दीर्घकाळ बोटं मोडत राहिल्यास सांधे कमकुवत होतात. 4. जेवताना सारखं पाणी पिणं. तुम्ही जेवण करत असताना जर सारखंच पाणी पित असाल तर तुमची पचनक्रिया मंदावते. 5. खूप जास्त वेळ बसून राहणे. बसत असल्याचे काम जर तुम्ही सतत बसूनच करत असाल तर रक्तातील गाठी होतात आणि कर्करोग होण्याचा धोका वाढतो. 6. फोन उशाखाली ठेवून झोपणे. तुम्ही जर तुमचा फोन रोज उशाखाली घेऊन झोपत असाल तर झोपेचा दर्जा बिघडतो व मेंदूवर ताण येतो. 7. खूप गरम अन्न खाणे. रोजचे जेवण जर तुम्ही खूप गरम किंवा खूप गरम घेत असाल तर अन्ननलिकेच्या कर्करोगाचा धोका वाढतो. 8. कानात कॉटन बड्स वापरणे. तुम्ही जर कान स्वच्छ करण्यासाठी सतत कॉटनचे बड्स वापरत असाल तर ऐकण्याची शक्ती ही कायमच कमी होऊ शकते. 9. पोटावर झोपणे. तुम्हाला जर पोटावर झोपण्याची सवय असेल तर मणक्याला ताण येतो व कायमचा पोटदुखीचा त्रास होतो.